संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा 1 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळेत माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झालाय. यामध्ये गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सर्व माजी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी पंजाबी नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष दाभाडे व खानदेशे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन निलेश तायडे यांनी केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दुतोंडे, केंद्र प्रमुख वानखडे, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष आरतीताई वेरुळकर सोबत सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
आज दिनांक 1/2/2024ला जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मुलांची शाळा येथे माजी विद्यार्थी मेळावा शाळेतर्फे आयोजित केलेला आहे. सरांच्या एका निमंत्रणामध्ये आम्ही सर्व माजी विद्यार्थी इथं आलो. आज शाळेची प्रगती बघून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. मी त्याबद्दल शाळेतील शिक्षकवृंद, शाळेचे मुख्याध्यापक दुतोंडे सर यांचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मुलांची शाळा सोनाळा या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांसाठी आम्ही मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा या योजनेअंतर्गत माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आम्ही आयोजित केला होता. आणि हे आयोजित केल्यानंतर आम्हाला गावचे जे माजी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा पालकवर्गातून आणि गावातून मोठ्या प्रमाणात सहभाग लागला आणि त्यामुळे आम्ही आमचं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाच्या वाटचालीकडे चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ अशी ग्वाही देतो. आणि आज जो सोहळा झालेला, माजी विद्यार्थ्यांचा सोहळा झालेला आहे, तो खूप छान झालेला आहे आणि सगळे जे गावातून माजी विद्यार्थी आले होते यांनी आपल्या मनोगत व्यक्त केले. त्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं त्यांनी देणगीसुद्धा दिलेली आहे, त्यामुळे मी त्यांचे आभारी आहे.